आपण पाहताय Ninad Maharashtra News.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या वातावरणात भोर तालुक्याचे राजकारण अक्षरशः पेटले आहे. त्यातच nasrapur panchayat समिती गणातून संतोष आप्पा कोळपे यांनी दंड थोपटले असून रविवारी दिनांक 19 ऑक्टोबर रोजी जांभळी येथील हॉटेल राजवीर येथे nasrapur गणात येणाऱ्या गावातील नागरिकांसाठी स्नेहभेट मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी त्यांना आपला पाठिंबा जाहीर करण्यासाठी अनेक गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात विविध गावातील अनेक नागरिकांनी आपापली मते मांडली. यावेळी संतोष आप्पा कोळपे आणि नागरिक काय म्हणाले पाहूयात.
नमस्ते, मी अमोल बंडू शिळीमकर, सरपंच तांभाड. येणाऱ्या 25-26 जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक nasrapur गणातून आमचे मित्र संतोष आप्पा कोळपे हे पंचायत समितीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत आणि आमच्यासाठी आप्पा म्हणजे पक्षच असल्यागत आणि निवडणूक आम्ही जिंकून दाखवणार हे मी सगळ्या 22 गावांमधनं एक शब्द देतो.
प्रथमतः आजच्या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने आपण आयोजित केलेल्या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने आपणा सर्वांचं प्रथमतः मनापासून स्वागत. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमच्या nasrapur गणातून संतोष आप्पांनी निवडणूक लढवावी अशी आमच्या 22 गावांची, 22 गावातील कार्यकर्त्यांची, ग्रामस्थांची आणि त्यांच्यावर प्रेम करणारे मित्रपरिवाराची इच्छा आहे. यामधील पुढील भूमिका जी आहे ती आप्पा स्पष्ट करतील की कुठल्या पक्षातून लढायचं, अपक्ष लढायचं, काही करायचं ते आप्पा सांगतीलच किंवा ग्रामस्थांमधून जे काही ते ठरवण्यात येईल. सुरुवात या ठिकाणी करतो की आजचा मेळावा हा या ठिकाणी जाहीर करतोय की आप्पा या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत हे ठाम आहे आणि आमच्या तांभाड ग्रामस्थांचा संपूर्णपणे या ठिकाणी आप्पांना पाठिंबा असेल असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
नमस्कार मंडळी, मी प्रदीप कोळपे, जांभळी गावचाच कायमस्वरूपी रहिवासी आहे. आज आपण या ठिकाणी आप्पा कोळपे युवा मंचच्या वतीने किंवा त्यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल मी समस्त जांभळी ग्रामस्थांतर्फे आलेल्या पै पाहुण्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही तर आपली सुरुवात आहे पहा, आणि आपल्या सुरुवातीला हे एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं आपण जे कार्य हाती घेतलंय ते आपले कार्य नक्की सिद्धीत जाणार आहे. कारण आता आपण स्वतःहून पुढाकार घेऊन कोण पक्ष तिकीट देतंय, कोण काय करतंय, काय याचे त्यांना देणं घेणं नाही, पण मला समाजासाठी काहीतरी करायचंय आणि समाजासाठी काहीतरी कार्य करायचंय म्हणून आपल्या सर्वांच्या जीवावरती, आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर, आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी, आपल्या सर्वांच्या आधारासाठी त्यांनी हे पाऊल उचलले. हे पाऊल सोपं नाहीये, प्रत्येकाला माहिती आहे ग्रामपंचायत इलेक्शन लढणं सुद्धा सोपं नाही. आज 22 गावामध्ये संपर्क साधून पंचायत समिती लढवायचे, पण ते त्यांनी पुढाकार घेऊन केले आणि हे कार्य नक्कीच सिद्ध होईल, कारण आपल्या सर्वांचा तरुणांचा पाठिंबा आहे. त्याबद्दल मी समस्त जांभळी ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या तरुण वर्गाच्या वतीने त्यांचा मनस्वी आभार आहे. आणि एकजुटीने आपण हे सिद्ध करून दाखवू की आपण सुद्धा प्राथमिक कुटुंबात असून सुद्धा आपण निवडणुका लढू शकतो आणि जिंकू शकतो. त्यासाठी सर्वांनी आत्तापासून शर्तीने आणि जिद्दीने प्रयत्न करायचे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी आप्पासाहेब कोळपे मित्र परिवार स्नेह मेळावा या कार्यक्रमाला सर्व या भागातील ग्रामस्थ मित्र परिवार उपस्थित. पहिले सर्वांचं स्वागत, आभार मानतो. आज या ठिकाणी आपल्या भागाचे युवा नेतृत्व माननीय आप्पासाहेब कोळपे आणि जनतेची आस असलेल्या विकासाची त्यांना ओढ आहे आणि आमच्या या nasrapur वेळू गणातून त्यांनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मार्फत त्यांनी इलेक्शन लढवावी. माझं पारवडी गाव असेल, सोनवडे असेल, कुरंगवडे असेल, दादा असतील, या nasrapur गणातून त्यांनी उमेदवारी लढवावी हे सर्व मित्रपरिवारावतीनं आमची इच्छा आहे. आणि ते पुढच्या इथं आता सार्वजनिक पक्षाचा कुठला कार्यक्रम नाही, इथं फक्त मित्र स्नेह मित्र परिवार आहे. आप्पा जे सांगतील कुठल्या कुणाच्या माध्यमातून इलेक्शन लढवायची ते त्यांनी ठरवावी आणि ते जे सांगतील ते सगळं कार्यकर्ते ते मान्य करतील.
नमस्कार. आमचा भाग पारवडी, सोनवडी, कुरंगवडी, तांबाड, सांगवी, कोळवडी, जांभळी, विरवाडी, माळेगाव गेले 5 टर्मला झालं आमच्याकडे उमेदवारी नव्हती किंवा जाणून बुजून दिली गेलेली नाही. त्यावेळेस आम्ही ठाम मत केलं की आमच्या भागातून पंचायत समिती जिल्हा परिषदेवरती उमेदवार देण्याची एक ठाम मत आमच्या भागातून झालेलं आहे. त्या बाबतीमध्ये आजचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. आप्पा कोळपे हे उमेदवारीसाठी निश्चित आणि ठामपणे उभे आहेत. आप्पा कोळपेंना आमच्या कुरंगवडी गावातून पंचक्रोशीतून संपूर्णपणे पूर्ण पाठिंबा आहे.
मी बाबूदादा कदम, ग्रामपंचायत सदस्य जांभळी आणि भोर तालुका OBC संघटनेचा अध्यक्ष, शिवसेना शिंदे गट. काल रात्री जांभळीमध्ये संतोष आप्पा कोळपे यांच्यासाठी गावामध्ये मीटिंग झाली. गावामध्ये अगदी 99% लोक हजर होते. सर्व गावाच्या मिळून संतोष आप्पा कोळपे यांना गावाने की बाबा इलेक्शन लढवावी, म्हणजे संपूर्ण 100% गावांनी पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे आज हा मेळावा घेतला आहे. तर 22 गावात जे आहेत सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत.
कुठल्याही पक्षाकडून तिकीट मिळावी अशी सर्वांची इच्छा आहे.
नमस्ते. आज या ठिकाणी जांभळी हॉटेल राजवीर या ठिकाणी संतोष आप्पा कोळपे मित्र परिवार यांच्यातर्फे स्नेह मेळावा आयोजित केला आहे. याच्या मागचे एकच कारण आहे की येणाऱ्या आपल्या भोर पंचायत समितीसाठी nasrapur गणातून आप्पांनी उमेदवारीचा अर्ज किंवा उमेदवारीच्या रिंगणामध्ये ते उतरलेत आणि 100% ते निवडणूक लढणार आहेत. त्यासाठी आमच्या पंचक्रोशीतील गावांनी मिळून पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद.
आमच्या सांगवीच्या गावाच्या वतीने आप्पा जिकडे ज्या साईडने उभं राहील त्या साईडला मतदान करणे 100% करू.
आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार व लाडके मित्र आमच्या गावचे जांभळी गावचे संतोष आप्पा कोळपे यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या nasrapur गणातील जमलेले सर्व तरुण मंडळी या सर्वांचं माझ्या वतीने सर्वांप्रथम आभार मानतो. त्यानंतर मी आमच्या कोळवडी, पारवडी, केळवडे, nasrapur गणातून आलेल्या मंडळींच्या वतीने तसेच जांभळी गावच्या वतीने आमच्या गावचे आप्पा कोळपे तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांना माझ्या वतीने जांभळी गावचा उपसरपंच म्हणून सर्वांच्या वतीने अशी ग्वाही देतो की सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी आप्पाला सहकार्य करायचे आणि मतदान करायचे. पुढील वाटचालीसाठी आमच्या जांभळी गावाच्या वतीने मी शिवाजी बापू कोळपे आपल्या आप्पांना आणि अमोल भाऊ शिळीमकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी संतोष आप्पा कोळपे. आता आपण जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यानिमित्त मी थोडं काही बोलतो. आज जो आपण आहे ना भोर पंचायत समिती निवडणुकीसाठी इथं जमलेलो आहे. आपण nasrapur गणातून येतो. nasrapur गणातील जे आजूबाजू पंचक्रोशीतील जे लोक आहेत ते माझ्यावर प्रेम करणार आहेत. त्या सर्वांच्या सहकार्याने मी पंचायत समिती निवडणूक लढणार आहे. आता इथं जमलेले कोणीही कुठल्याही राजकीय पक्षाचे माझे जे प्रेम करणारे आहेत त्यात वेगवेगळे पक्षाची लोक आहेत. माझा कुठलाही अजून पक्षाचा संबंध नाहीये, तरी इथं जे जमलेले आहेत त्यांच्या सर्वांचं असं मत आहे की तुम्हाला कुठल्याही पक्षातून जरी उमेदवारी भेटली तरी आम्ही तुम्हाला 100% मदत करू.
भूमिका घेऊन कोणते मुद्दे
घेऊन ही निवडणूक लढवणार?
आता तसं बघायला गेलं तर पंचायत समिती उमेदवार nasrapurच्या पुढं एक गेली 4-5 टर्म म्हणतो आपण, म्हणजे गेली 20 वर्ष ह्या भागात उमेदवारी कुठल्याही पक्षाने दिली नाही. मध्ये एक 15 वर्षांनी दिली होती, म्हणजे जांभळीतच दिली होती सुरेश कदम यांना. त्यानंतर परत कुठल्याही पक्षाने उमेदवारी संधी दिलेली नाही. त्यामुळं आणि माझं असलेलं भागात सामाजिक कार्य आणि जो माझा तगडा मित्रपरिवार आहे त्याच्या मी जोरावर आणि पुढं जे मला जे करायचं आहे आपल्या भागासाठी, मग ते शेतकरी शेती असो, शैक्षणिक असो किंवा इतर सामाजिक क्षेत्र असो, जर मी पुढं गेलो BHOR panchayat समितीत तर आपल्या भागाची नक्कीच तिथं विकास कसा करायचे ही बाजू मी नक्कीच जोरदार मांडू.
तुमचा विकासाचं विजन आपण ठरवलेलं आहे, कोणतं कोणतं विकासावरती भर देणार आपण इथं?
विकास ह्या भागात तसा आपला हा जो भाग आहे त्या भागात पाण्याच्या भरपूर समस्या आहेत. घरी जरी आता जरी भरपूर नळ योजना असतील, पाणी ते कोण पिण्यासाठी वापरत नाही. म्हणजे प्रत्येक गावात आता आमच्या गावात झाले असतील, तांबडमध्ये झाले असतील, भरपूर गावात आजूबाजूच्या सांगवीमध्ये झाले असेल, कुरंगवडीमध्ये झाले असेल, परत बाळेगावमध्ये झाले असेल, nasrapurमध्ये झाले असेल. आता मी माझा संपर्क पुणे शहरात बी भरपूर असतो. जे पाणी येतं ते पुण्यात सगळे प्यायला वापरतात आणि आपल्या भागात जे पाणी येतं ते धुनी धुवायला, जनावरांना, ह्यासाठी जे शुद्ध पाणी पाहिजे ते प्रत्येक गावात, आता प्रत्येक गावात आपल्याला कॉईन आहे, भरपूर ठिकाणी बघतोय मी की 5 रुपये 10 रुपये टाकायचे आणि त्यामुळं ते पाणी भेटते. मग अशा योजना राबवायच्या ग्रामपंचायत धरून आपल्याला की प्रत्येक गावात विनामूल्य पिण्यासाठी पाणी उपलब्ध करायचं, ही सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा असतो. सरकारी योजना खूप आहेत, पण आपल्या भागातील लोक त्याला जास्त उपयोग घेत नाही, कारण की त्यांना माहीतच नाही की नक्की योजना काय आहे. त्यामुळे काय होते, लोक आपला जो सर्वसामान्य वर्ग आहे तो आता खाजगी दवाखान्यात जातो. हे रोखण्यासाठी मला भरपूर काय करायचे, मग ते सरकार माध्यमातून जे असतील योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जे योजना करता येईल मला तेवढं मी राबवायचा प्रयत्न करतो. आणि जे आपल्या दवाखान्याचे हॉस्पिटलची जे दुरावस्था आहेत त्या नक्कीच आपण आधुनिक करायचा मी प्रयत्न करतो.
आता आपण nasrapur panchayat समिती गणामध्ये निवडणूक लढताना आपण आता अजून पक्षाची तुमची एक भूमिका ठरवलेली नाही, पण जर वेळ प्रसंगी अपक्ष लढण्याची वेळ आली तर तुम्ही लढणार?
हो, लढणार आहे, तेवढा माझा जनसंपर्क आहे.
हे समोर जे दिसतंय ते ह्यांच्यामुळेच मी लढणार आहे आणि माझा आत्मविश्वास आहे, मी कुठनं जरी लढलो, अपक्ष लढू नाही तर कुठल्या पक्षाने मला तिकीट देऊ, तर पक्षाने जर तिकीट दिली तो पक्ष नक्कीच वाढणार आहे. त्या पक्षासाठी आपण जो आत्ता आहे पुढचे जे आयुष्य आहे ते नक्कीच आपण त्या पक्षासाठी पक्षवाढीसाठी काम करू. आणि अपक्ष लढायची जरी वेळ आली तरी मी लढणार आहे आणि लढून जिंकणारच आहे.
जनतेचं प्रेम आणि पाठिंबा तुम्हाला मिळाला याचा तुम्हाला विश्वास आहे?
हो, जनता इथेच. आज जनता जो निर्णय देणार आहे तो निर्णय मला मान्य राहणार आहे, पण जनता मायाबाधीत निर्णय देणार आहे.
तुम्हाला विश्वास आहे?
माझा धनकवडी भाग पुण्याचा आणि हे जे माझं मूळ गाव आहे ते माझं खूप जीवाभावाचे आहेत. त्यासाठी मी पुण्यात पण गणपती उत्सव, दहीहंडी उत्सव, इतर सामाजिक कार्यक्रम, मग शेजारी आमच्या तिथं शंकर महाराज मठ आहे. हो, तर आता जग आता पहिलं एवढं त्याचं ख्याती नव्हती, पण आता खूप मोठी ख्याती झाली आहे. तिथं पण आम्ही अन्नदानासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि एक 20 वर्षापूर्वी जांभळी गावात मी नवरात्र उत्सव समितीमार्फत भरपूर वेगवेगळे सामाजिक उपक्रम मी राबवतो. तसंच मला आपल्या भागात म्हणजे अशा महापुरुषाचं पदस्पर्शन झालेलं आहे की तो भाग आपल्याला लाभलेला आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी मला काही ना काही ते करायचंच, हे माझं स्वप्नच आहे. कारण की त्यांच्यामुळं आपण आज जे आता दिवाळी आहे, दिवाळी त्यांच्यामुळं करतो आणि जे आपल्या देवळात देव राहिले ते त्यांच्यामुळे, हा खूप मोठा मला अभिमान आहे त्याबद्दल. आणि आपले स्वराज्याचं पहिलं तोरण तोरणागड हा आपल्या भागात आहे आणि स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, आता वेल्हा तालुका राजगडचं बी नाव झालेलं आहे, जाहीर केलेलं आहे, म्हणजे आता झाले, डिक्लेअर झालेले आहे. तर यासाठी ह्या भागात पर्यटक कसे वाढतील त्यासाठी बी आपले प्रयत्न चालू राहतील. आता तरुण वर्गाला एवढं सांगेन की आपल्या भागात उद्योग कमी आहेत, त्यासाठी शिक्षण करून शेतीपूरक जे धंदे आहेत, ते पोल्ट्री असो, दुग्ध व्यवसाय असो, शेळीपालन असो किंवा इतर असो, ह्याच्यावर जास्त लक्ष द्या. आणि पंचायत समितीमार्फत जेवढं काय ह्या योजना असतील मी त्या राबवण्याचा प्रयत्न करीन. आणि तरुण वर्गाला दुसरं एक आसन की शिक्षणाशिवाय काही नाही आहे. आणि दुसरं एक काम करेन आपल्या भागातून, म्हणजे आपल्या पंचक्रोशीतून सरकारी अधिकारी म्हणजे IPS असो, MPS असो, इतर वेगवेगळे अधिकारी असतील, आपल्या भागातून कसे पुढे जातील ह्यासाठी आपण आता आपल्या भागावर भरपूर पुण्यात काय त्यांना राहण्याची व्यवस्था नाही आहे, काय नाही आहे. आपण ह्यासाठी एक कुठली तरी संघटना सगळ्यांनी मिळून केली त्यासाठी आपण निधी एक एक रुपया, 10-10 रुपये जे खुशीने निधी करून ह्यासाठी आपण पुणे शहरात आपण एक त्यांच्यासाठी अभ्यासिका एक करायचं माझं स्वप्न आहे. तुम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केले तर एक तर आपल्या भागातला तरुण जातो तिकडे राहण्याची सोय नसती, खूप सर्वसामान्यातील लोक आहेत. मग त्यासाठी आपण जर इथं अभ्यासिका तयार केली तर आपल्या इथून नक्कीच अधिकारी सरकारी वर्गात नाही मोठमोठे अधिकारी आपण तयार करायचं आपलं एक स्वप्न आहे. ते स्वप्न तुमच्या माध्यमातूनच पूर्ण होणार आहे आणि हे जर पुढे गेलं तर आपण होणार आहे. आणि त्यासाठी सर्वांनी मला सहकार्य करा असं मी माझी सगळ्यांना विनंती करतो. अजून.